नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्रातील डोंगररांगा, शिखर घाट याविषयी काही प्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा अमरावती जिल्ह्यातून जातात? मुदखेड, दरकेसा, गरमसूर, गाविलगड. योग्य उत्तर आहे गाविलगड. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखराचे फुटामधील अंतर किती? 5400 फूट, 5500 फूट, 5470 फूट, 5391 फूट. योग्य उत्तर आहे 5400 फूट. पुढीलपैकी कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यामध्ये नाही? बैलाडिया, टिपागड, सूरजगड, खोब्रामेंढा. योग्य उत्तर आहे बैलाडिया. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तराईचा प्रदेश, ओल्या दुष्काळाचा प्रदेश, अतिपर्जन्याचा प्रदेश, पर्जन्य छायेचा प्रदेश. योग्य उत्तर आहे पर्जन्य छायेचा प्रदेश. मांजरा पठार महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश. योग्य उत्तर आहे मराठवाडा. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? कळसुबाई, चिखलदरा, पंचमढी, कांचनगंगा. योग्य उत्तर आहे कळसुबाई. साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, कोल्हापूर, नाशिक, धुळे. योग्य उत्तर आहे नाशिक. तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव, नंदुरबार, धुळे, अमरावती. योग्य उत्तर आहे नंदुरबार. खालीलपैकी कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यात नाही? टिपागड, रामगड, खोब्रामेंढा, सिरकोंडा. योग्य उत्तर आहे रामगड. खालीलपैकी कोणती टेकडी वर्धा जिल्ह्यात नाही? चांदूरगड, रावणदेव, ब्राह्मणगाव, गिरड. योग्य उत्तर आहे चांदूरगड. खालीलपैकी कोणते ठिकाण नाशिकमध्ये नाही? मांगीतुंगी, साल्हेर मुल्हेर, अंगनेरी, कळसुबाई. योग्य उत्तर आहे कळसुबाई. कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? 1648, 1646, 1555, 1630. योग्य उत्तर आहे 1646. महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनले आहे? बेसॉल्ट, रूपांतरित, ग्रॅनाइट, जांभा. योग्य उत्तर आहे बेसॉल्ट. धाराशिवमधून कोणत्या डोंगररांगा जातात? आरवली, पूर्व घाट रांगा, बालाघाट, पटकाय. योग्य उत्तर आहे बालाघाट.
कोणत्या डोंगररांगांमुळे तापी पूर्णा नदी खोरे गोदावरी खोऱ्यापासून वेगळे झाले आहे? बालाघाट, महादेव, अजिंठा व सातमाळा यापैकी नाही. योग्य उत्तर आहे अजिंठा व सातमाळा. कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार. योग्य उत्तर आहे अहमदनगर. कोणत्या जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांना तोरणमाळचे पठार म्हणून ओळखले जाते? नंदुरबार, गडचिरोली, धुळे, चंद्रपूर. योग्य उत्तर आहे नंदुरबार. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? सातपुडा, सह्याद्री, मेळघाट, सातमाळा. योग्य उत्तर आहे सातपुडा. आंबा घाट कोणत्या मार्गावर लागतो? मुंबई नाशिक, पुणे सातारा, कोल्हापूर रत्नागिरी, कराड चिपळूण. योग्य उत्तर आहे कोल्हापूर रत्नागिरी. कराड चिपळूण मार्गावर कोणता घाट आहे? फोंडा घाट, वरंधा घाट, कुंभार्ली घाट, आंबोली घाट. योग्य उत्तर आहे कुंभार्ली घाट. पसरणी घाट कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? पुणे महाबळेश्वर, कराड चिपळूण, सातारा पाटण, पुणे बँगलोर. योग्य उत्तर आहे पुणे महाबळेश्वर. अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? आंबोली, वरंधा, माळशेज, खंबाटकी. योग्य उत्तर आहे माळशेज. अणुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगड. योग्य उत्तर आहे कोल्हापूर. रायगड जिल्ह्यातील माणगाव व पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यांना जोडणारा घाट कोणता? वरंधा, घोणसे, ताम्हिणी, बोरघाट. योग्य उत्तर आहे ताम्हिणी. खालीलपैकी कोणता घाट साताऱ्यामध्ये आहे? हिंदुकुश, खंबाटकी, आंबा घाट यापैकी नाही. योग्य उत्तर आहे खंबाटकी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.